वऱ्हाडची संस्कृती, पारंपरिक खाद्यपदार्थ आणि ग्रामीण महिलांच्या कलेचा संगम घडवणाऱ्या वऱ्हाडी जत्रा 2026चे अकोल्यात आयोजन करण्यात आले. महिला बचत गटांच्या स्टॉलसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी जत्रेला विशेष आकर्षण लाभले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामार्फत अकोल्यात विभागीय मिनी सरस प्रदर्शनी वऱ्हाडी जत्रा 2026चे आयोजन करण्यात आले आहे. Lal Bahadur Shastri Stadium येथे 20 ते 24 फेब्रुवारी दरम्यान भरत असलेल्या या जत्रेत महिला बचत गटांच्या एकूण 100 स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. यामध्ये 30 खाद्यपदार्थांचे तर 70 जनरल स्टॉल्स असून पुरणपोळी, रोडगे, बिट्या, मांडे, व्हेज नॉनव्हेज पदार्थांसह ग्रामीण चवींची मेजवानी येथे अनुभवायला मिळत आहे. तसेच हस्तकला, हातमाग, नक्षीकाम, वारली पेंटिंग, पारंपरिक वस्त्रे, लोणची, पापड, मसाले आदी उत्पादनांनाही मोठी मागणी आहे. जत्रेनिमित्त लोककला, गझल, नाट्यप्रयोग आणि लोकनृत्यांचे सादरीकरण आयोजित करण्यात आले असून गझलकार भीमराव पांचाळे यांचा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरणार आहे. ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देत शाश्वत विकासाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल असल्याची भावना व्यक्त होत आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट द्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
त्याच्यामार्फत आपण ग्रामीण महिलांना त्यांचं जीवनमान वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि त्याच्या अंतर्गतच आपण वऱ्हाडी जत्रा ह्या नावाने आपण एक 20 ते 24 फेब्रुवारी ह्या दरम्यान आपण शास्त्री स्टेडियमला आयोजन केलेलं आहे. ते प्रदर्शन आहे, त्याच्यामध्ये ग्रामीण महिलांनी ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्यांना आपण तिथे प्रदर्शनामध्ये विक्रीकरिता उपलब्ध करून देतो, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आणि सोबतच कल्चरल इव्हेंटसुद्धा आपण त्यांचे अरेंज करतो आणि बाकी सुद्धा आपण अरेंज करत असतो.